वाशिममध्ये चहा विक्रेत्याला झालेल्या जबर मारहाणीचा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. Washim शहरातील पाटणी कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये एका चहा व्यापाऱ्याच्या दुकानात घुसून सात ते आठ जणांनी किरकोळ कारणावरून चहा व्यापाऱ्याला बेदम मारहाण केली. सोशल मीडियावर या मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या घटनेत दुकानातील साहित्याचंही मोठं नुकसान झालंय. पोलिसांनी तातडीनं या गावगुंडांना ताब्यात घेऊन चोप देत चांगलाच धडा शिकवलाय. तेव्हा राज्यात मारहाणीच्या घटना वारंवार वाढलेल्या बघायला मिळत आहेत. क्षुल्लक कारणावरून या मारहाण केली जाते. वाशिममध्ये देखील असाच प्रकार घडलाय. किरकोळ कारणावरून आधी वाद झाला, त्यानंतर सात ते आठ जणांना घेऊन येऊन या व्यक्तीनं चहा विक्रेत्याला जबर मारहाण केली आहे. सात ते आठ लोक दुकानात घुसल्याची ही दृश्य आपण सीसीटीव्ही मध्ये बघतोय. दुकानाची देखील इथं तोडफोड करण्यात आली. दरम्यान Washim पोलिसांनी या गावगुंडांना आता तक्रार केल्यानंतर बेड्या ठोकलेल्या आहेत. Washim मधली ही दृश्य आहेत सीसीटीव्हीची. चहा विक्रेत्याला जबर मारहाण करण्यात आली आहे. पाटणी कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये हा सगळा प्रकार घडला.